मिशन लक्ष्यवेध ही Maharashtra शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना असून खेळाच्या भविष्यात क्रांती घडवत आहे.
आपल्या खेळाडूंची जागतिक स्तरावर ओळख बनवण्यासाठी या उपक्रमाचे नियोजन करण्यात आलेले आहे. खेळाडूंमधील नैसर्गिक गुणवत्ता ओळखून या गुणवत्तेला तंत्रशुद्ध प्रशिक्षणाची, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा सुविधांची आणि क्रीडा वैद्यकशास्त्राची जोड देऊन राज्यातील जास्तीत जास्त खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर पदके संपादित करावीत, हा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे.
मिशन लक्ष्यवेध या योजनेचा केंद्रबिंदू राज्यातील क्रीडापटू आहेत.
हे खेळाडू घडवण्यासाठी राज्यस्तरावर 12 क्रीडा प्रकारांचे अत्याधुनिक हाय परफॉर्मन्स सेंटर, विभागीय स्तरावर 37 स्पोर्ट्स एक्सलन्स सेंटर आणि जिल्हा स्तरावर 138 स्पोर्ट्स टॅलेंट डेव्हलपमेंट सेंटर स्थापन केले जाणार असून या माध्यमातून ऑलिम्पिक क्रीडा प्रकारांमध्ये विजेते घडवले जाणे अभिप्रेत आहे. ॲथलेटिक्समध्ये प्रगत प्रशिक्षण आणि क्रीडा विज्ञानाद्वारे गती, दमखम आणि तंत्र सुधारलं जाईल.
वेटलिफ्टिंगमध्ये अत्याधुनिक सुविधा आणि शक्ती वाढवणारे कार्यक्रम दिले जातील.
हॉकीमध्ये महाराष्ट्राची समृद्ध परंपरा कौशल्य आणि रणनीती प्रशिक्षणाद्वारे सशक्त केली जाईल.
लॉन टेनिसमध्ये आघाडीच्या अकादमींसोबत भागीदारीत जागतिक स्तराचे प्रशिक्षण दिले जाईल.
कुस्तीमध्ये महाराष्ट्रातील समृद्ध वारसा आधुनिक प्रशिक्षण केंद्रांमार्फत पुढे नेला जाईल.
रोईंगमध्ये अचूकता आणि शक्तीसाठी नवोन्मेषी सुविधा आणि मार्गदर्शन पुरवले जाईल.
Maharashtra सरकारच्या क्रीडा विभागाने मिशन लक्ष्यवेध हा क्रीडा विभागाचा, क्रीडा क्षेत्राचा नवीन अध्याय या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खेळाडूंना अत्याधुनिक तंत्रज्ञान, वैज्ञानिक प्रशिक्षण आणि जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा या ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात या दृष्टिकोनातून राज्य सरकारने हा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यातून नवीन नवीन चॅम्पियन्स या ठिकाणी निर्माण व्हावेत. आपल्या मेहनतीच्या जोरावर ऑलिम्पिकसह आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये महाराष्ट्राची छाप उमटेल अशा प्रकारची कल्पना राज्य सरकारची आहे आणि त्यासाठी महाराष्ट्राच्या खेळाडूंना जगाच्या रंगमंचावर विजयी करण्यासाठी जे जे म्हणून शक्य असेल ते राज्य सरकार करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. यासाठी माझे सर्व खेळाडूंना आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त सहभाग या ठिकाणी नोंदवावा आणि वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून आपलं नैपुण्य या ठिकाणी सिद्ध करावं. हा विचार राज्य सरकारचा त्यांनी प्रत्यक्षात उतरवावा अशी माझी या ठिकाणची धारणा आहे. धन्यवाद.
उपक्रम फक्त प्रशिक्षणापुरताच मर्यादित नाही. क्रीडा विज्ञान, वैद्यकीय सहाय्य, मानसिक प्रशिक्षण आणि सर्वांगीण विकासाद्वारे आपल्या खेळाडूंना त्यांच्या क्षमतेच्या शिखरावर पोहोचवणं हे खरं ध्येय आहे.
मिशन लक्ष्यवेध हा फक्त एक कार्यक्रम नाही, तर ती एक चळवळ आहे. आम्ही आमच्या खेळाडूंमध्ये सर्वतोपरी गुंतवणूक करत आहोत. त्यांना शक्य ते सर्व साधने उपलब्ध करून देत आहोत. आमचं ध्येय स्पष्ट आहे: महाराष्ट्राचा झेंडा आंतरराष्ट्रीय स्तरावर फडकवणे आणि आमच्या भारताचं राष्ट्रगीत ऑलिम्पिकच्या पोडियमवरून वाजवणे.
मिशन लक्ष्यवेध हे एक वचन आहे प्रतिभेला चालना देण्याचं, स्वप्नांचा सन्मान करण्याचं आणि विजय साजरा करण्याचं.
एकत्र येऊन महाराष्ट्राला जागतिक नकाशावर क्रीडा क्षेत्रातील विजेतेपदाचा प्रमुख दावेदार म्हणून उभं करण्याचा आम्ही प्रयत्न करू.